दोन हजार एकवीसमध्ये मी फाउंडेशन दिली होती, CA Foundation. त्याच्यामध्ये एव्हर हायेस्ट मार्क्स भेटले होते मला. अ, त्याच्यानंतर इंटरमिजिएट दिला होता मे दोन हजार बावीसमध्ये, तिथे पण ऑल इंडिया रँक वन होता. आणि दोन हजार पंचवीसमध्ये मेमध्ये मी CA Final दिली होती, ज्याचा सध्या रिझल्ट आला. शिकण्यासाठी तर सध्या सगळं ऑनलाईन, सर्व ऑनलाईन आहे, तर असं नाही की तुम्हाला मुंबईला जाऊन किंवा पुण्याला जाऊनच शिकायचं आहे. त्या ते गोल्डन आवर म्हणतात, तर त्यावेळेस मी रोज सकाळी अभ्यास करायचो त्या विषयाचा. दोन एक्झाममध्ये दीड दिवसांचा गॅप असतो, तर त्या दीड दिवसामध्ये पूर्ण एवढं मोठं सिलेबस कव्हर करणं खूप मोठा टास्क आहे. सो CA हा असा कोर्स आहे, हा खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स आहे की तुम्ही ऑडिट पण शिकाल, टॅक्सेशन पण शिकाल, फायनान्स पण शिकाल, तुम्ही जनरल मॅनेजमेंट पण शिकाल. तर हा एक खूप चांगला बेस आहे. माझं हेच होतं की मला माझा बेस्ट द्यायचा आहे. एक्झाम झाल्यावर किंवा रिझल्ट आल्यावर मला असं नको की मी माझा हंड्रेड पर्सेंट नाही दिलं. अ, माझं प्राथमिक शिक्षण इथेच संभाजीनगरमध्ये टेंडर केअर होम स्कूलमध्ये झालं होतं. अ, अकरावी बारावी कॉमर्स घेतलं, देवगिरी कॉलेजमधून केलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये मी फाउंडेशन दिली होती, CA Foundation. त्याच्यामध्ये एव्हर हायेस्ट मार्क्स भेटले होते मला. अ, त्याच्यानंतर इंटरमिजिएट दिला होता मे दोन हजार बावीसमध्ये, तिथे पण ऑल इंडिया रँक वन होता. आणि नंतर मी मुंबईला गेलो फॉर आर्टिकलशिप. तिथे मी के पी एम जीमध्ये कॉर्पोरेट टॅक्सेशनमध्ये काम करत होतो. अ, त्याच्यानंतर मी बी सी जीमध्ये इंडस्ट्रियल ट्रेनिंग करतो आहे सध्या. आणि दोन हजार पंचवीसमध्ये मेमध्ये मी CA Final दिली होती, ज्याचा सध्या रिझल्ट आला. अ, परीक्षेची तयारी आव्हानात्मक असते, कारण अ, जे इंटरमिजिएट लेवल होतं त्या त्याच्यानंतर तीन वर्षानंतर ही परीक्षा होणार असते. आणि ह्या तीन वर्षामध्ये तुम्हाला अभ्यास तर करायचाच आहे, पण सोबत तुम्हाला आर्टिकलशिपमध्ये काम पण करायचं आहे. तर म्हणून अ, हे एक बॅलन्स साधणं अभ्यासामध्ये, आर्टिकलशिपमध्ये आणि सोबतच तुमच्या पर्सनल लाईफमध्ये. कारण मी असं आहे की मला ॲक्टिव्हिटीज म्हणजे इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट करणं, इव्हेंट्स कंडक्ट करणं हे पण आवडतं. तर म्हणून हे सगळं मॅनेज करणं हा एक आव्हानात्मक विषय आहे. हे सातत्यासाठी मला असं वाटतं, मी कधी पण असं नाही अ, माझ्या मनात अ, ठेवलं की मला you know एक AIR वनच यायचं आहे असं. माझं हेच होतं की मला माझा बेस्ट द्यायचं आहे. एक्झाम झाल्यावर किंवा रिझल्ट आल्यावर मला असं नको की मी माझा हंड्रेड पर्सेंट नाही दिलं. तर म्हणून ते हंड्रेड पर्सेंट देण्याची इच्छा आणि एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळे हा सातत्य गाठता आला असं मला वाटतंय. आर्टिकलशिप दरम्यान म्हणजे दोन हजार चोवीस डिसेंबरपर्यंत जेव्हापर्यंत माझी आर्टिकलशिप चालू होती तेव्हा तर असं असं असायचं जेव्हा म्हणजे ऑफिसच्या वेळेनुसार मला अभ्यासाचा टाईम भेटायचा. म्हणजे ऑफिसमध्ये जर कधी वर्क प्रेशर आहे, कधी तुम्ही लेट नाईटमध्ये ऑफिसमध्ये बसताय, तर मग अभ्यास न न नाही व्हायचा. तरी पण मी जसा वेळ भेटला त्या हिशोबाने एक दोन तास एक दोन तास अभ्यासासाठी काढायचो आणि मग बाकी ॲक्टिव्हिटीसाठी पण थोडं टाईम भेटायचं. जेव्हा मी घरी आलो चार महिन्याच्या लीव्हवर, तेव्हा मग माझा वेळापत्रक असा म्हणजे एक फिक्स्ड वेळापत्रक नव्हता, पण मी थोडं अर्ली रायझर आहे म्हणून सकाळी पाच सहा वाजता उठायचो आणि मग अभ्यास सुरू करायचो. आणि मग त्यावेळेस असं होतं की जे माझी बाकी ॲक्टिव्हिटीज आहे, बाकी जे माझे आवड आहे त्यांना मी थोडं स्टॉपवर ठेवलं की आता चार महिने फोकस गरजेचे आहे अभ्यासावर. पण तरी कधी ना काही वरती खाली होत असते, कधी काही फंक्शन असते, कधी काही हेल्थ वगैरे असते. त्यामुळे त्या हिशोबाने मी एक वेळापत्रक बनवलं होतं आणि एक बफर टाईम पण ठेवला होता दहा पंधरा दिवसाचा, किंवा ते कधी काही बफर काही म्हणजे नॉन नेगोशिएबल थिंग्स आले किंवा ज्याचा टाईम द्यावंच लागेल असं माहिती, त्या हिशोबाने मी वेळापत्रक बनवलं होतं. म्हणजे प्रेशरसाठी सांगितलं तर मला हे म्हणजे हे काइंड ऑफ असं दडपण नव्हतं, पण एक माझ्या डोक्यामध्ये होतं की इंटरमध्ये पण AIR 1 आलाय, फाउंडेशनमध्ये पण आलाय, तर ते एक दडपण असं नव्हतं. पण ते मी जेव्हा मी लीव्हवर आलो, म्हणजे ओव्हर पिरियड ऑफ टाइम तुम्ही दोन वर्ष लोकांना भेटतात, ते सांगतातच की तू आण असं म्हणून. जेव्हा मी लीव्हमध्ये सुरू केलं तेव्हा मी ते ॲज अ माइंड पासून साईडमध्ये ठेवून दिलं, याविषयी मला आहे ना सोचाय म्हणजे विचार करायचा नाहीये, हे मी एक ठाणून घेतलं होतं. तरी पण ते यायचं म्हणजे कंट्रोलेबल नाहीये, पण जेव्हा असं काही व्हायचं तेव्हा मी माझ्या आई वडिलांशी किंवा बहिणीशी बोलायचो की असं वाटतंय, तर मग ते मला सांगायचे, ते मला सांगायचे ते सर्व विसरून जा, आता हे नवीन आहे, जे पण झालं ते म्हणजे जे पण झालं त्याच्या दडपण घेऊन आता अभ्यास करणे किंवा आता काम करणे हे काही अर्थक नाहीये. तर ते त्यांचं म्हणणं होतं, म्हणून त्यांनी मदत केली तिथे. मला असं वाटतं की सातत्याने एफर्ट्स करणे खूप जास्त गरजेचे आहे आणि एक खूप मोठी इम्पॉर्टंट थिंग आहे की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणे. कारण या परीक्षेमध्ये सध्या तरी म्हणजे पाच पर्सेंटेज चांगलं झालं आहे कम्पॅरेटिव्हली, पण तरी पाच पर्सेंटेज कमी असल्यामुळे काही म्हणजे युवकांचा पूर्ण तारुण्य याच्यामध्ये निघून जातो असं पण म्हणतात, आणि एक भयाचं वातावरण आहे परीक्षेचं, किंवा दहा बारा टक्केच विद्यार्थी पास होतात, बाकी सगळे फेल होतात. म्हणून एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणं की हो आम्ही करू शकतो, मी करू शकतो, मी पास होऊ शकतो, हे एक ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. हां, तो माझा इंग्लिश मिडियम होता. मी सी बी एस ई म्हणतो होतो दहावीपर्यंत. टेंडर केअर होम स्कूल म्हणून आहे. आता ती ऑर्चिड ग्रुपने ॲक्वायर केली आहे ॲक्च्युली आमची स्कूल. और हां, इथेच संभाजीनगरलाच, इथे बीड रोडवर होती स्कूल माझी. त्याच्यानंतर अकरावी बारावी मी देवगिरी कॉलेजला गेली, कॉमर्स मीडियम, कॉमर्सला, ते पण इंग्लिश मिडियम वगैरे. तयारीसाठी तर आता सध्या आहे की ऑनलाईन सगळं उपलब्ध आहे, असं नाही की इथूनच काही आहे किंवा मुंबई पुण्याला जाऊनच काही तुम्हाला शिकायला भेटेल. प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स पॉईंट ऑफ व्ह्यूसाठी तुम्हाला जर ते प्रॅक्टिकली शिकण्यासाठी जायचं ते विषय वेगळा आहे, कारण खूप आता तरी म्हणजे तरी टियर टू सिटी आहे आपलं संभाजीनगर आणि खूप ग्रोईंग फेजवर आहे. आता पुढच्या दहा पंधरा वीस वर्षात संभाजीनगर पण पुणे मुंबई एवढा मोठा होईल, तर ते म्हणजे ग्रोईंग स्टेज चांगलं आहे सध्या आपल्या इथे शिकण्यासाठी. तर सध्या सगळं ऑनलाईन, सर्व ऑनलाईन आहे, तर असं नाही की तुम्हाला मुंबईला जाऊन किंवा पुण्याला जाऊनच शिकायचं आहे. प्रॅक्टिकली पण हे इम्पॉर्टंट आहे की आपल्या इथे जे ग्रोथ आहे तिथे मॅच्युअर झालेलं आहे, तिकडून शिकून तुम्ही आपल्या इथे ते इम्प्लिमेंट करू शकता. हे एक सजेशन सर्व तारुण्यांना पण देतो. तुम्हाला शिकायला जाण्यासाठी तुम्ही एक एक्सपिरियन्स घेण्यासाठी तुम्ही जाऊ शकता, पण परत येऊन काहीतरी आपल्या म्हणजे जन्मभूमी किंवा म्हणतात त्याला काहीतरी करायचं आहे असं पण असतं. असं म्हणजे आमचे पाच सहा विषय असतात, त्यामध्ये ऑडिट एक थोडा टफ विषय होतो माझ्यासाठी पण, आणि ते स्कोरिंग पण कमी असतं. तर त्या विषयासाठी मी रोज अभ्यास करायचो, रोज दोन तीन तास सकाळी, किंवा मी म्हणजे मॉर्निंगमध्ये उठतो, त्या ते गोल्डन आवर म्हणतात, तर त्यावेळेस मी रोज सकाळी अभ्यास करायचो त्या विषयाचा. बाकी सर्व विषय म्हणजे एक एक विषय कंटिन्यू ठेवायचो, म्हणजे दहा दिवस पहिल्यांदा जर जेव्हा अभ्यास करायचो तेव्हा दहा दिवस लागायचे, मग नंतर ते पाच दिवस, तीन दिवस असे कमी कमी होत गेले, कारण एक दोन एक्झाममध्ये दीड दिवसांचा गॅप असतो. तर त्या दीड दिवसामध्ये पूर्ण एवढं मोठं सिलेबस कव्हर करणं खूप मोठा टास्क आहे. म्हणून दहा दिवस आधी करा, मग सहा दिवस, मग चार दिवस, दोन दिवस, त्याला जेव्हा तुम्ही ड्रिल डाऊन कराल तेव्हा ते दीड दिवसामध्ये तुम्ही पूर्ण शंभर टक्के सिलेबस कंप्लीट कराल. तर मी ती स्ट्रॅटेजी उपयोगात आणली की त्या दीड दिवसात मला कव्हर करण्यासाठी आज काय करावं लागेल आणि हे ते ड्रिल डाऊन करून मग त्या त्यापर्यंत गेलो. म्हणजे मी असं म्हणते की मी फॉर्च्युनेट होतो की मुंबईला गेल्यावर बी मुंबईला गेल्यानंतर पण माझा जो ग्रुप सर्कल होता तो चांगला होता. तर ते मला एक चांगलं ग्रुप सर्कल, ज्या हॉस्टेलमध्ये मी राहायचो तिथे मला एक चांगला अभ्यासू मुलं भेटले. तर ते एक खूप मोठं म्हणजे निर्णय झाला, म्हणजे खूप चांगलं झाला. मी फॉर्च्युनेट मानतो स्वतःला, कारण चांगले मित्र वगैरे मिळाले मला. कारण असं म्हणतात की ना आपल्या इकडचा मुलगा मुंबई पुण्याला जाऊन मग जसं तुम्ही म्हटलं व्यसन वगैरे हे सर्व होतात, खूप मुलांना होतात. माझे काही मित्र पण आहे जे इथे माझ्यासोबत होते, पण तिथे गेल्यावर असं झालं. पण मी ते एक चांगलं मित्रमंडळ माझं बसलं हे खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी मी धन्यवाद आहे त्यांना पण. आणि इन जनरल जे असं म्हणतात म्हणजे देवानेच ते मित्रमंडळ मला असं चांगलं दिलं. CA म्हणजे जेव्हा पण आम्ही आपण कॉमर्स बिझनेस विषयी सांगतो तर CA हा असा कोर्स आहे, हा खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह कोर्स आहे. तुम्ही CA झाल्यावर खूप काही करू शकता. जे ट्रेडिशनल प्रॅक्टिस असतं CA, ऑडिटिंग असते, टॅक्सेशन असते, अकाउंटिंग असते, ते तर तुम्ही करू ते तर तुम्ही करू शकता. पण फायनान्स फील्डमध्ये आजकाल I P Ocha craze आहे, स्टॉक मार्केटचा क्रेज आहे, त्याच्यामध्ये पण CA आपलं भविष्य बनवू शकतो. काही काही CA असे जे कन्सल्टिंग देतात. मी स्वतः कन्सल्टिंग, जे मॅनेजमेंट कन्सल्टिंग म्हणतात, जे मोठ्या मोठ्या फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेड कंपनीजला कन्सल्टिंग देतो, प्रोव्हाइड करतो की तुम्ही असं करा, तुम्ही या हिशोबाने तुमचं प्रॉफिट ग्रो करा. हे सर्व जे करण्याचं काम आहे ते पण आता CA त्याच्यामध्ये आलं. म्हणजे कॉमर्समध्ये जर तुम्हाला एक बेसिक फाउंडेशन पाहिजे, या फाउंडेशन नंतर तुम्ही खूप काही करू शकता. तो हा CA कोर्स असा आहे की तुम्ही ऑडिट पण शिकाल, टॅक्सेशन पण शिकाल, फायनान्स पण शिकाल, तुम्ही जनरल मॅनेजमेंट पण शिकाल. तर हा एक खूप चांगला बेस आहे. आणि याच्यानंतर म्हणजे खूप असे विद्यार्थी आहे जे CA करून ऑडिट टॅक्सेशन तर करतात, जे सीएचं कोर काम आहे, पण जसं मी सांगितलं फायनान्समध्ये जातात, स्टॉक मार्केटमध्ये जातात, कन्सल्टिंगमध्ये, खूप युपीएससी वगैरे पण देतात. तर एक खूप मोठा कव्हरेज आणि एक चांगला बेस निर्माण होतो. सीए साठी मला असं वाटतं की दहावी पर्यंत तर अकाउंटिंग वगैरे जे असतं ते आपल्या माध्यमामध्ये नसतात. कॉमर्समध्ये अकरावी बारावी पासून तर सुरू होतो आणि आता सध्या तर बारावी सोबतच CA Foundation देतात. तर अकरावी बारावी पासून थोडं थोडं जर चालू केलं तरी पण काही हरकत नाहीये. कारण जसं नीटमध्ये असतं किंवा सायन्समध्ये असतं की मुलं मुलं सहावी पासूनच अभ्यास करणं सुरू करतात, तसं या कोर्समध्ये नाहीये. कारण अकाउंटिंग हा कन्सेप्टच दहावी नंतर येतो. म्हणजे दहावीपर्यंत सीबीएसई मध्ये तर आम्हाला अकाउंटिंग नव्हता, I C S C मध्ये आहे वाटतं अकाउंटिंगचा सब्जेक्ट, पण ते पण नववी दहावीमध्ये आहे. तर त्याच्यानंतर पण आरामात करू शकता. असं नाही की तुम्ही सहावी पासून ते असं म्हणतात ना फाउंडेशन वगैरे ते सायन्सचे विद्यार्थी करतात, ते असं सध्या तरी नाहीये आणि डुएबल आहे अकरावी बारावी नंतर पण, असं काही विषय नाही. कारण CA मध्ये एंट्री इझी आहे, एक्झिट डिफिकल्ट आहे असं म्हणतात. आता सध्या ते पण पॅटर्न चेंज होतोय की एंट्री पण ते डिफिकल्ट करताय.